नमस्कार, माझे नाव मुक्ता तानाजी लबडे. मी पारगाव निरगुडसर गणातून पंचायत समितीची निवडणूक लढवत आहे. भाजप या पक्षाकडून चिन्ह कमळ आहे.
तर आपलं विजन काय असणार?
माझं विजन एकच असणार आहे, सर्वसामान्यांपर्यंत ज्या सरकारच्या योजना येतात त्या पोहोचवणे, त्यांना घरोघरी जाऊन लाभ मिळवून देणे, कोणीही त्याच्यापासून वंचित राहिलं नाही पाहिजे.
आणि शिक्षण असेल, आरोग्य असेल, याच्यावर काय काम करणार?
शिक्षण, आरोग्य सुविधा बऱ्याच ठिकाणी पुरेशा नाही आहेत. सरकारी दवाखाने आहेत काही ठिकाणी, तर तिथे पाहिजे ते रुग्णांना औषधं मिळत नाही आहेत किंवा कोणत्या काही रुग्णवाहिका नाही आहे. सरकारी हॉस्पिटलमध्ये पुरेशा अशा सुखसुविधा नाही आहेत. मंचर या ठिकाणीच जावं लागतं.
तुम्ही गेले 8 दिवस झाले प्रचार करता, तुम्हाला नागरिक कोणकोणत्या समस्या मानतात?
समस्या खूप मांडतात. घरकुल नाहीये, आम्हाला राहायला जागा नाहीये, घरकुल आले रिटर्न गेले. हे जे योजना भेटतात, आता किरण सरांनी जे 14,000 कुटुंबांना भांडी वगैरे वाटली, शिष्यवृत्ती वगैरे वाटली, ते त्यांच्यापर्यंत अजून त्यांना माहिती पण नाहीये. ते बोलतात स्कीमा येतात, आमच्यापर्यंत पोहोचूपर्यंत त्या बंद पण होऊन जातात.
आतापर्यंत तुम्ही लाभाचं योजना देण्यासाठी काय काय प्रयत्न केले?
माहिती दिली आहे प्रत्येकांना, डॉक्युमेंट्स गोळा करून त्यांचे सबमिट करणे, अशा प्रकारे त्यांना योजनांचा लाभ मिळवून दिलेला आहे.
केलेला आहे.
तर काय जागी आज तुम्ही आता वाडी वस्तीवर प्रचार करता, त्या ठिकाणचे रस्ते असतील तुम्ही आता पाहत असता, याच्यावर काय काम करणार?
रस्ते नाही आहेत व्यवस्थित, तर रस्ते करण्याचाही प्रयत्न करू, निधी वगैरे मंजूर करून, कारण केंद्रात राज्यात आज भाजप आहे आणि मी भाजप पक्षाचीच उमेदवार आहे, त्यामुळे मला त्याला काही अडचण येणार नाही. म्हणून मग ज्या ठिकाणी रस्ते नाही आहेत त्या ठिकाणी रस्ते करण्याचा नक्कीच प्रयत्न मी करणार.
आता सध्या तुम्ही प्रचार करताय, जनसामान्यांचा प्रतिसाद कसा आहे आपल्याला?
प्रतिसाद खूप सुंदर आहे. त्यांनाही नवीन चेहरा, नवीन चिन्ह पाहिजे होतं आणि नवीन चेहऱ्याच्या माध्यमातून मी आज एक पाऊल उचललेलं आहे, तर मला पाहिजे त्या संधीचं मी सोनं नक्कीच करेल असं आश्वासन देते.
आता गेले 8 दिवस झाले तुम्ही प्रचार करताय, प्रचाराला कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
हां. प्रचाराला ना एक नंबर प्रतिसाद आहे.
आता तुम्ही आतापर्यंत कुठे कुठे प्रचार केला?
आम्ही आतापर्यंत शिंगवे, निरगुडसर, काठापूर, पारगाव, जारकरवाडी, पोंदेवाडी म्हणजे बऱ्याच ठिकाणी प्रचार केलेला आहे.
ठीक आहे, तुम्ही प्रचार करत असताना तुम्हाला काय लोक समस्या मांडत असताना काय काय समस्या आहे?
भरपूर समस्या मांडतात. रस्ते नाहीत, सरकारच्या ज्या ह्या योजना आहेत त्या आमच्यापर्यंत आलेल्या नाही आहेत. पण आमच्या किरण सरांनी बऱ्याच म्हणजे 100 पैकी पण 90% घरापर्यंत योजना पोहोचवलेल्या आहेत.
विरोधक म्हणतात की 35 वर्षात बराचसा काही विकास झाला.
मला तर कुठं दिसला नाही.
तुम्ही फिरत असताना काय समस्या काय म्हणत?
दिसतात ना समस्या, कोणाला घर नाहीये, रस्ते नाहीयेत, बरेच म्हणजे बरेच जणांचे काय काय प्रॉब्लेम आहेतच.
आज लोणी असेल धामणी त्या परिसरात आज म्हाळसाकांचं पाणी आलं का? काय सांगा?
नाही.
सध्या तुम्ही प्रचार करताय, लोकांची समस्या काय आहे आणि प्रतिसाद कसा मिळतो?
काय झाले, लोकांच्या समस्या भरपूर मोठ्या आहेत. आम्ही अनेक ठिकाणी फिरलेलो आहे. बोर्डेमाळा म्हणा, गाडवेमाळा म्हणा, टाकेमाळा, पाबळेमाळा, गावठाणामध्ये पण फिरलेलो आहे बऱ्याच ठिकाणी. तर त्या ठिकाणी लोक म्हणतात आम्हाला घरकुलं नाही भेटली आणि ज्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आमच्यापर्यंत पोचलेल्याच नाही आहेत आतापर्यंत. आणि किरण वाळुंज साहेबांच्या माध्यमातून आणि आमचं एक ध्येय आहे साहेबांचं, त्या ह्या ज्या सरकारी योजना आहेत त्या पूर्ण सगळ्या योजना प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, हे आमचं एक विजन असणार आहे.
तुम्ही आता प्रचार करतायत अजून 8-10 दिवस, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद एकदम छान आहे आणि भरपूर लोकांचा प्रतिसाद असा आहे का फक्त लोक काय होतात पुढे यायला मागत नाही आहेत. कारण आपला जो हा पक्ष आहे कमळ, हे पहिल्यांदाच या ठिकाणी असल्या कारणाने लोक काय पुढे यायला मागत नाही आहेत. लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे आपल्याला.
लोक नेमकं पुढे काय येत नाही का कोणाच्या दहशतीला घाबरतात, नक्की कारण काय?
काय होतं, लोक अजून ही सुरुवात आहे आपली फक्त, आणि लोक दहशतीमुळं पाठीमागं आहेत सगळे. कारण नको तोंडावरती जायला, कुणी काय म्हणून कुणाची कशी अडवणूक होईल हे कसं सांगता येत नाही, त्याच्यामुळे लोक पाठीमागे आहेत सगळे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की विरोधक समजा आपण प्रचार यंत्रणेत असेल तर आपल्याला अडचण करतील असं वाटतंय का काही?
हो हो, अडचणी 100% होतेच. कारण या ठिकाणी ना हा पक्ष पहिल्यांदाच आलेला आहे आणि दुसरा होता तुतारीचा पक्ष आहे, है का नाही, राष्ट्रवादी पक्ष आहे, घड्याळाचा आहे, राष्ट्रवादी पक्ष आहे दुसरा. तर हे दोनच पक्ष होते. आता तिसरा आपल्याकडे आलेला आहे भाजपा पक्ष, है ना. तर आता ते दोन्ही जर पाहता हा तिसरा पक्ष आलेला आहे, त्याच्यामुळे त्याचं कॉम्पिटिशन वाढलेली आहे, है का नाही. त्याच्यामुळे काय होतं, इकडं नाही तिकडं नाही, कोणत्या तरी पक्षाचा व्यक्ती जो आहे तो आपल्यावरती एक दबाव टाकायचा प्रयत्न करतो.
भारतीय जनता पार्टी याला प्रतिसाद कसा मिळतो या परिसरात?
हो, या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टी महत्त्वाचं म्हणजे हा जागतिक लेवलचा पक्ष आहे, सगळ्यात मोठा पक्ष आहे. तर हा पक्ष वरती सरकार असल्यामुळं खालच्या ठिकाणी जे आहेत हे बाकीचे जे पक्ष आहेत यांच्यापेक्षा ह्या पक्षाची ताकद मोठी आहे आणि या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद पण चांगला आहे या पक्षासाठी.
भारतीय जनता पार्टीचं नेमकी व्हिजन काय असणार?
आता भारतीय जनता पार्टीचं व्हिजन जसं जर पाहिलं तर किरण वाळुंज साहेब यांच्या माध्यमातून भरपूर बांधकाम कामगार योजना ज्या आहेत त्या योजनेच्या माध्यमातून जवळजवळ कमीत कमी 14,000 लोकांपर्यंत या योजना पोचलेल्या आहेत. आणि त्यातल्या त्यात शिक्षणासाठी मुलांसाठी किरण वाळुंज साहेबांच्या माध्यमातून मुलांना शिक्षणासाठी प्रत्येक वर्षी लाभ भेटलेला आहे.
कशाच्या माध्यमातून भेटलेला काय?
बांधकाम कामगार योजनेतून आणि ज्या काही सरकारच्या दुसऱ्या पण योजना आहेत शासनाच्या प्रत्येक घराघरापर्यंत, जेणेकरून कुणाच्या रेशनिंगचं काम असेल किंवा कुणाचं घरकुलाचं असेल आणि अन्य काही शासनाच्या योजना आहेत, तर ज्या ठिकाणी आम्ही फिरतो लोक सांगतात आम्हाला समस्या, तर त्या पूर्ण करायचं काम आम्ही आता इथून पुढे ना हाती घेतलेलं आहे आणि ते आमचं 100% व्हिजन असणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.